चला बोला सगळी एक साथ. 3, 2, 1, start. Happy birthday.
ही नॉनव्हेज आहे.
पानं आहेत नाही तर थोडी याच्यावरती टाकायला.
तर ह्यांनी आणि नितीन दादांनी नेहमीच पोपटी केलेली आहे, तर त्यांना खूप अनुभव आहे. त्याप्रमाणे ते दोघं सेट करत होते, कुठून कसं पेंडा वगैरे लावायचा, मग त्यानंतर फाट्या लावायच्या, असं सगळं चालू होतं. ते त्यांनी दोघांनीच पाहिलं. माठाच्या आहे ना वरच्या बाजूला फाट्या नाही लावायची किंवा जड काही ठेवायचं नाही, कारण तडा जाते म्हणून. तर त्यांनी एकदम साईड साईडनेच सगळं असं रचलेलं आणि खूप ट्रिक वापरतात. मी तर पहिल्यांदाच पाहिली पोपटी बनताना.
अरे बूट निघला, बूट निघला, बूट निघला, अरे बूट निघला, अरे बूट निघला, अरे बूट निघला.
टायमिंग लावू ना आता?
लाव. इथून 25 मिनिटं हो.
लाव सगळीकडे.
झाकला पाहिजे पूर्ण भाजी याच्यानी.
मेन काय आलं माहिती का सर, खाली बेसला काय लागतंय का याच्या?
लागल लागल.
तयार करत ठेवलेली आहे आणि आता चुलीवर मटण बनवत आहोत.
तेरा कन्हैया पनघट में तेरी चढ़ता है. मैं बची राम जी की कृपा से, मैं बची राम जी की कृपा से. साला
पहली प्यार की दूसरी चिट्ठी को दिया.
मोबाईल.
पहली प्यार की दूसरी चिट्ठी तीसरी को दिया. मुझको सदा दी प्यार की ऐसा जो लुट गए, लुट गए, लुट गए. यारों ने मेरे
अरे जरे दर्द भरे दिल गा रहे.
हो गई राहों में उनसे मुलाकात हो गई, जिसी डगर देखे वही बात हो गई. आहा हा हा हा.
आमच्या सिंगर मॅडम हा.
आता मला तुमचं आवडतं. हम तो दिल से हारे हारे हारे.
ए मम्मी, क्रिस्तानी सांगितलं.
तर अशा प्रकारे ना गाण्यांच्या भेंड्या तर चालूच होत्या, पण आता इकडे पोपटीची सुद्धा टायमिंग जो लावलेला तेवढा झालेला आहे तेवढ्या टायमात. मग ती खाण्याची इच्छासुद्धा सगळ्यांची अशी प्रबळ प्रकट झालेली. तर इथे बघा, अगोदर व्हेज पोपटी जी बनवलेली ना ती आणलेली आहे काढून.
अरे शाकाहारीवाले टाकतोय रे बाबा.
बघा सर पनीर बघ रे, कोण आहे तू आहे का शाकाहारी?
बटाटा आलाय नाही, मी नाही शाकाहारी.
तू खातो का?
शाकाहारी मला नाही जमत.
टाकलंच नाही बटाटे मग तसंच राहिलं.
मिक्स करा. गाजर का?
बघा सर पनीर का.
आता इथे आहे ना आमची नॉनव्हेजची पोपटी जी बनवलेली तीसुद्धा आलेली आहे. वरचा जो पाळा आहे तो काढून घेत आहेत हे आणि त्यांनीच ती पाखडली. तर खूप मस्त मस्त अगदी टेस्टी टेस्टी झालेली. तर पाहू शकता मस्त अशी सगळी पानावर ती काढून घेतलेली आहे. प्रोसिजर चालू आहे काढण्याची.
बटाटा.
ए तो अंडा पण आला.
अंडी चालली गोळांड्या खात. ओहो, पोपटी तयार आहे.
तू डेंजर आहेस.
मस्त अशी गुलाबी थंडी आणि गरमागरम पोपटी. निसर्गाच्या सान्निध्यात छान असा आनंद घेतला. अक्षरशः नाकातून पाणीसुद्धा येत होतं, एकीकडे तिखट लागत होतं, पण मस्तच. तर चला, ही होती व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमची व्हिडिओ आवडल्याबद्दल कमेंट करा. धन्यवाद.